Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Premium. Premiumचा मराठीत अर्थ विम्याचा हप्ता, प्रादेय, बक्षीस, पगडी इत्यादी जादा भरावा लागणारा पैसा, समभागावरील अधिमूल्य, चढभाव किंवा उत्कृष्ट दर्जाचा होत आहे. Premiumला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Your first premium is now due. दुसरा वाक्य आहे, Shares are selling at a premium. तिसरा वाक्य आहे, The building is on a premium site. चौथा वाक्य आहे, The company places a high premium on initiative. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.